संजय राऊत यांनी विश्वजित कदम व विशाल पाटलांच्यावर केलेल्या पायलट टीकेवरून काँग्रेस आक्रमक. सांगलीच्या जागेवरून शिवसेना आणि काँग्रेसमधला संघर्ष वाढलाय. संजय राऊत यांनी विश्वजित कदम व विशाल पाटलांच्यावर केलेल्या पायलट टीकेवरून काँग्रेस आक्रमक झाली आहे. संजय राऊतांच्या विरोधात काँग्रेस कार्यकर्त्यांनी निदर्शने करत संजय राऊतांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केलाय. काँग्रेस कमिटीसमोर विश्वजित कदम आणि विशाल पाटलांच्या विजयाची घोषणा दिली आहे. Bureau report, Tej Marathi news.
Sanjay राऊतांचा दौरा आहे जिल्ह्यामध्ये आणि विश्वजित कदमांच्यावरची टीका आणि विशाल पाटील यांच्या उमेदवारीबाबतचं अजूनही प्रश्नचिन्ह, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे काँग्रेस कार्यकर्ता म्हणून?
काँग्रेस कार्यकर्ता म्हणून एवढंच सांगायचं आहे, या ठिकाणी विश्वजित कदम साहेबांनी सांगली जिल्ह्याला काँग्रेसची उमेदवारी मिळावी ह्यासाठी प्रयत्न चालू केलेत आणि ते प्रयत्न करत असताना अगदी प्रामाणिकपणे त्यांनी काम चालू केले. आघाडीच्या नेत्यांना भेटणे, वरती दिल्लीतल्या नेत्यांना काँग्रेसच्या भेटणे, राष्ट्रवादीच्या नेत्यांना भेटणे, हे विश्वजित कदम साहेबांचं प्रामाणिकपणे काम चालू असताना जे संजय राऊत साहेबांनी जे वक्तव्य केलं आहे की विशाल पाटील साहेबांचे पायलट विश्वजित कदम साहेब आहेत आणि त्यांचं विमान गुजरातमध्ये उतरलं जाईल, तर ह्या वक्तव्याचा आम्ही काँग्रेसच्या वतीनं निषेध करतो. आणि ह्या ठिकाणी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आणि काँग्रेसच्या सांगलीतल्या जनतेला पडलेला प्रश्न एवढाच आहे की अशा पद्धतीचं वक्तव्य राऊतसाहेब करत असतील तर एक वेगळ्या पद्धतीचे भाजपला मदत करण्याचं काम राऊतसाहेब करत आहेत का, असा पडलेला काँग्रेसच्या कार्यकर्त्याला प्रश्न आहे. तर राऊतसाहेबांचा मी आमच्या नेत्यांना केलेल्या वक्तव्याचा निषेध करतो.